नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपला जो आजचा टॉपिक आहे हा आहे स्पीड, डिस्टन्स आणि टाइम. ठीक आहे, म्हणजेच काय झालं मित्रांनो, वेग, अंतर, वेळ. आता वेगचाच अर्थ काय झाला मित्रांनो, गती. ठीक आहे, वेग म्हणजेच गती. आता वेगवेगळे शब्द राहतील पण तुम्हाला समजलं पाहिजे, अंतर आणि वेळ. आता या प्रश्नांसाठी तुम्हाला फक्त हा एक फॉर्म्युला महत्त्वाचा पाठ असणं गरजेचं आहे. स्पीड बरोबर डिस्टन्स अपॉन टाइम किंवा वेग बरोबर अंतर अंतर भागेला वेळ. हे एक सूत्र खूप इम्पॉर्टंट आहे तुम्हाला गणित सॉल्व्ह करायसाठी. ठीक आहे, आता हे गणित, हा जो सूत्र दिलेला आहे या सूत्रात बरेचदा काय होते, डिस्टन्स बरोबर स्पीड गुणिला टाइम दिलेला असते. तर याच्यात की रॉकेट सायन्स आहे का, या टाइमला छेदामध्ये दिलेला आहे, तर याला बरोबर चिन्हाचे या बाजूला पाठवलं तर काय होणार आहे, हे भागाकारामध्ये होते, तर इथे काय होणार आहे, गुणाकारामध्ये. तर स्पीड गुणिला टाइम बरोबर डिस्टन्स. ठीक आहे, तर आता तुम्हाला हे जशा पद्धतीत पाठ करायचं आहे करा, पण हे सूत्र तुम्हाला पाठ पाहिजे म्हणजे पाहिजे, जर गणित सॉल्व्ह करायचे असतील तर. तर बघा, आता लक्षात ठेवायला कशा कशा पद्धती आहे हे सूत्र मी सांगतो. तुम्हाला आठवते का कोणाला की जुन्या काळात माहिती आहे का, जेव्हा हे मोबाईल फोन्सचं क्रेज इतकं नव्हतं, जेव्हा मोबाईल फोन्स या प्रमाणात म्हणजे अवेलेबल नव्हते, तेव्हा मित्रांनो एक S T D P C O नावाचा प्रकार होता. S T D P C O, समजलं का मित्रांनो? S T D P C O म्हणून एक बूथ राहायचं, येलो कलरचं, येलो ब्लॅक कलरचं राहते, अजूनही काही मूवीजच्या सॉंग्समध्ये दाखवतात. तर तुम्हाला हे पी सी ओ काही कामाचं नाही, तर S T D P C O मध्ये हे जे एस टी डी आहे ना, याच्यावरनं तुम्ही सूत्र बनवू शकता. ठीक आहे, एस टी डीचं सूत्र कसं बनवू शकता बघा, एस टी बरोबर डी. तर हे काय झालं मित्रांनो, एस म्हणजे काय झालं मित्रांनो, स्पीड, टी म्हणजे गुणेला टी आहे बरं, एस गुणेला टी, तर टी म्हणजे काय झालं, टाइम झाला, हा टाइम या बाजूला पाठवला, बरोबर डी म्हणजे डिस्टन्स. समजलं का? एस टी डी या पद्धतीत तुम्ही लक्षात ठेवू शकता. याच्या व्यतिरिक्त अजून काय का लक्षात ठेवायची पद्धत आहे मित्रांनो, बघा माझं नाव काय मित्रांनो, सौरभ टोपरे, सौरभ टोपरे. आता तुम्ही जर माझं नाव लक्षात ठेवू शकले तर तुम्ही लक्षात ठेवू शकता एस म्हणजे सौरभ, टी म्हणजे टोपरे, सौरभ टोपरे बरोबर डिस्टन्स असं लक्षात ठेवू शकता. आता ते तुमच्यावर डिपेंड करते कसं लक्षात ठेवता. लक्षात आलं का मित्रांनो? आता बघा, हा जो प्रकार आहे या प्रकारामध्ये एक तीन प्रकारचे कंडिशन्स दिलेले राहतील. हा प्रकार जो आहे याच्यात तीन प्रकारच्या कंडिशन्स आहे. ठीक आहे, तीन कंडिशन्स काय, प्रत्येक कंडिशनमध्ये एक रेल्वे राहणार आहे, रेल्वे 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 तिन्ही कंडिशन्समध्ये राहणारच आहे. ठीक आहे, दुसरी कंडिशन जी बदलणारी कंडिशन आहे ती काय राहणार आहे मित्रांनो, एका कंडिशनमध्ये त्यांनी झाड दिलेलं राहील. ठीक आहे, ही झाली एक कंडिशन. दुसरी कंडिशन काय राहील मित्रांनो माहिती आहे का, झाडाच्या ऐवजी सिग्नल दिलेला राहील. आणि तिसरी कंडिशन दिलेली राहील एखादा मनुष्य, एखादा व्यक्ती. ठीक आहे, लक्षात आलं का? फक्त ही एक दोन तीन या तीनच कंडिशन आहेत, झाड, सिग्नल, मनुष्य. ठीक आहे, काही पण राहू शकते किंवा एखादा खांब म्हणू शकतात. ठीक आहे, खांब म्हणू शकतात किंवा नॉर्मल सिग्नल. लक्षात आलं का?
आता या गणितांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला अजून एक सूत्र सांगतो, याच सूत्रावरून कसं बनवायचं, समजलं का? हे एकच सूत्र लक्षात ठेवायचं, याच्यावरनं मी अजून एक सूत्र बनवून दाखवतो. तर ते सूत्र काय राहणार लक्षात ठेवा. इथे स्पीड दिलाय मित्रांनो, तर मी इथे एस वन एस टू लिहिलं आणि या दोघांच्या मधात एक तर बेरजेचे चिन्ह आणि वजाबाकीचं चिन्ह दिलं. काही कठीण आहे का? स्पीडच्या ऐवजी मी स्पीड वन स्पीड टू केलं, इथे बेरीज आणि वजाबाकीचे चिन्ह दोघांच्या मधात दिलं. ठीक आहे, लक्षात घ्या, नंतर समजावून सांगेल मी एक एक प्रकार, काहीच कठीण नाही. स्पीडच्या ऐवजी स्पीड वन स्पीड टू घेतलं, बरोबर. डिस्टन्स वन डिस्टन्स टू घेतलं. तर नेहमी लक्षात ठेवा, मी स्टार्टिंगला सांगत आहे, जे पण डिस्टन्स राहणार आहे म्हणजेच काय म्हणत आहे मित्रांनो, अंतर. अंतर नेहमी यांच्या मधात बेरजेचे चिन्ह राहील. लक्षात आलं का? डिस्टन्स वन अधिक डिस्टन्स टू राहणार आहे, समजलं? भागेला जो वेळ राहणार आहे ना, वेळ नेहमी एकच राहणार आहे. हा वेळ तो वेळ दोन दोन तीन तीन प्रकारचे वेळ नाही दिलेले राहतील. तर वेळ किती प्रकारचे राहतील? फक्त एक प्रकारचा. तर मी खाली फक्त टाइम लिहिलं, ठीक आहे, D one plus D two, नेहमी इथे प्लसच राहणार आहे. मी समजून सांगेल तुम्हाला प्रत्येक प्रकारामध्ये तिथे प्लस घेतलं तर कशा कशाची बेरीज आहे, इथे वजाबाकी कधी, बेरीज कधी, हे सगळं समजून सांगेल. सध्याला तुम्हाला सांगेल, समजलं का? S one plus minus S two बरोबर distance one plus distance two भागेला टी. ठीक आहे, टाइम एकच आहे. आता या फॉर्म्युल्यावरनं ही कंडिशन कशी सॉल्व्ह करायची सांगतो. एकच फॉर्म्युला आणि प्रत्येक कंडिशन सॉल्व्ह होईल. लक्षात घ्या, तुम्हाला परीक्षेमध्ये समजा रेल्वे दिलेली राहील तर गती रेल्वेला राहील की झाडाला राहील? रेल्वेलाच गती राहणार ना, झाड तर स्टेशनरी आहे. स्टेशनरीचा अर्थ काय झाला मित्रांनो, झाड धावू शकते का? झाडाला गती राहणार आहे का? स्पीड राहणार आहे का? वेग राहणार आहे का? नाही राहणार आहे. असं समजा एस वन जी आहे ती रेल्वेची स्पीड आहे, समजलं का? एस वन जी आहे ती रेल्वेची स्पीड आहे. तर मी काय करतो आता या कंडिशननुसार फॉर्म्युला बनवतो. बघा, एस वन काय झाली? रेल्वेची गती, कारण की रेल्वेला गती तर राहणारच आहे. ठीक आहे, अधिक किंवा वजाबाकी तुम्हाला कन्फर्म माहिती आहे का सध्या? नाही, तर प्लस मायनस लिहा सध्याला. ठीक आहे, मी जसं जसे प्रकार घेईल तुम्हाला समजेलच. आता एस टू, आता एस टू कशाची गती राहील बघा, इथे रेल्वे आहे, इथे झाड आहे, तर एस टू म्हणजे झाडाची गती. आता झाडाला गती असते का? नाही. तर एस वन प्लस मायनसच्या ऐवजी मी झिरो घेतला. तर आता तुम्हीच सांगा, स्पीड वन म्हणजे एखादी गती दिलेली आहे, त्याच्यात जर शून्याची बेरीज केली किंवा शून्य वजा केला तर काही फरक पडेल का? तर प्लस मायनस केल्यानंतर इथे झिरो केलं तर काही फरक पडणार का? म्हणजेच आपल्याला हे लिहायची गरज होती का प्लस मायनस झिरो? कट करून टाका. तर हे स्पीड वन काय झालं मित्रांनो, फक्त रेल्वेची स्पीड आहे. लक्षात आलं का? स्पीड वन काय झालं, रेल्वेची स्पीड. समजलं? फॉर्म्युला बनवत आहे आपण गणित सॉल्व्ह करण्यासाठी. हे परीक्षेत तुम्हाला काही टाइम नाही लागणार सॉल्व्ह करायला, फक्त तुम्हाला हा एक फॉर्म्युला लक्षात राहायला पाहिजे. ठीक आहे, आता ही स्पीड वन काय राहील, रेल्वेची गती, बरोबर.
डिस्टन्स वन अधिक डिस्टन्स टू आहे, लक्षात घ्या. आता मला सांगा, इथे जी रेल्वे आहे, रेल्वेला अंतर आहे की नाही, म्हणजे लांबी आहे ना रेल्वेला. कन्सिडर करा डिस्टन्स वन जी आहे ही रेल्वेची लांबी आहे, डी वन जी आहे रेल्वेची लांबी आहे, इथून तर इथपर्यंत पूर्ण रेल्वेची लांबी किती आहे, डी वन आहे. तर मी ही लिहिली डी वन. आता तुम्हीच विचार करा, ह्या रेल्वेची लांबी इतकी मोठी आहे, कितीतरी मीटरची रेल्वे असेल, मे बी शंभर मीटर, दोनशे मीटर, तीनशे मीटर. आता तीनशे मीटरच्या मानामध्ये ही जी झाडाची जी लांबी आहे, बघा इथे निळ्या कलरमध्ये दिलेलं आहे, लांबी म्हणजे अशी उंची नाही म्हणताय मी, लांबी म्हणजे ही वाली. तर दोनशे मीटरची जर रेल्वे असेल त्याच्या कम्पॅरि कम्पॅरिझनमध्ये ही लांबी राहणार पण आहे का गृहीत धरण्या हिशो हिशोबाने? ही निग्लिजिबल आहे, ना नगण्य म्हणतात त्याला, समजलं का? नगण्य म्हणजे निग्लिजिबल. तर आपण सांगा रेल्वेची लांबी डी वन घेतली तर याची डी टू म्हणजे झिरो घ्यावं लागेल ना, कारण की याला लांबी काहीच नाही, याच्या कम्पॅरिझनमध्ये याची लांबी काहीच नाही आहे, समजलं का? तर अधिक करायचं असते तर झिरो, समजलं? याची लांबी ऍड करावं लागेल ना, तर शून्य ऍड केलं तर डी वन अधिक शून्य केले तर शून्य बेरीज करा, काही फरक पडेल का? बेरीज केल्यानंतर काय येणार आहे, ते फक्त डी वनच राहणार आहे, समजलं? आता भागेला टाइम संपलं मित्रांनो. आता तुम्हाला गणित सॉल्व्ह करता येईल. कसं माहिती आहे का तुम्हाला परीक्षेमध्ये जर रेल्वेची, लक्षात घ्या, जर रेल्वेची स्पीड विचारली, लक्षात घ्या मी काय म्हणताय, जर रेल्वेची स्पीड विचारली तर हे काय राहणार आहे क्वेश्चन मार्क, हे तुम्हाला माहित नाही. तर तुम्हाला परीक्षेत काय दिलेलं राहील, लांबी दिलेली राहील. कशाची लांबी दिलेली राहील मित्रांनो, डी वन म्हणजेच काय झालं, रेल्वेची लांबी, लक्षात आलं का? आणि त्यांनी वेळ दिलेला राहील, हे झाड ओलांडायसाठी लागणारा वेळ, आणि वेळ एकच दिलेला राहील, समजलं का? म्हणजेच रेल्वेची लांबी दिलेली आहे हे इथे लिहायचं, आणि जो झाड ओलांडायला रेल्वेला लागणारा वेळ आहे तो सुद्धा दिलेला राहील. म्हणजेच काय झालं, रेल्वेच्या लांबीला जो लागणारा वेळ होता त्याने जर भागलं तर काय भेटणार आहे, एस वन. आणि एस वन काय होतं, एस वन ही होती या रेल्वेची गती म्हणजेच वेग, म्हणजेच काय झालं स्पीड. तर तुम्हाला भेटलं स्पीड. आता लक्षात घ्या, हे झाला प्रकार की स्पीड विचारली, पण कधी कधी असं होऊ शकते की तुम्हाला वेळ दिलेली असेल, लक्षात घ्या, वेळ दिलेली असेल, रेल्वेची गती सुद्धा दिलेली असेल. आता इथे गती जी आहे ना म्हणजे स्पीड जो आहे ना हा दिलेला आहे, आणि विचारलेलं काय आहे लांबी, आणि लांबी कशाची राहणार आहे मित्रांनो या प्रकारामध्ये, रेल्वेची लांबी. तर तुम्हाला काय करावं लागेल, डिस्टन्स वन काढायचा, आणि तर डिस्टन्स वन बरोबर बरोबर हे स्पीड वन गुणेला टाइम, समजलं का? आता ही जी गती आहे ही ऑलरेडी दिलेली आहे, मी तुम्हाला सांगितलं. या तीन क्वांटिटीज पैकी, समजलं का, तीन क्वांटिटीज आहे, एक दोन तीन, या तीन पैकी नेहमी तुम्हाला दोन गोष्टी दिलेल्या असतील तर तुम्ही तिसरी गोष्ट काढू शकता. आता तुम्हाला हे माहिती असेल की एक दोन तीन पैकी जी गोष्ट दिलेली नाही आहे ती बरोबर चिन्हाच्या एका बाजूला ठेवायची, आणि ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला न्यायच्या, समजलं का? आता जसं डिस्टन्स वन काढायचं तर डिस्टन्स वन काय होतं, रेल्वेची लांबी.
ठीक आहे, लक्षात घेतलं का? डिस्टन्स काय होतं, रेल्वेची लांबी विचारलेला आहे, तर तुम्हाला स्पीड दिलेली राहील म्हणजेच गती आणि वेळ दिलेला राहील, हे झाड ओलांडायला लागणारा वेळ. समजलं का? आता हीच कंडिशन आपण आता बघा, एक लक्षात घ्या, इथे नेहमी डिस्टन्सची बेरीज होणार आहे, जे अंतर राहणार आहे ना त्याची बेरीज होणार म्हणजे बेरीज होणार. फक्त इथे त्या बेरीज करताना जे डिस्टन्स टू आहे म्हणजे लांबी झाडाला ती नव्हती, ही लांबी बरं, ही उंची नाही म्हटलं आपण. आता नेक्स्ट गणित बघा, सिग्नलवाला सेम कंडिशन आहे, speed is equals to distance upon time. इथे पण रेल्वे आणि हेच आहे, काहीच फरक नाही मित्रांनो, फक्त इथे सिग्नल दिलेला आहे. परत मी सांगतो, speed one plus minus speed two बरोबर डिस्टन्स वन अधिक डिस्टन्स टूच होणार आहे भागेला टाइम. टाइम नेहमी एकच राहणार आहे, समजलं का? आता बघा तुम्ही इथे speed one plus speed two याची याची स्पीड राहणार आहे का, सिग्नल धावणार आहे का? नाही. तर हे सिग्नल जर धावू नाही शकत तर याची स्पीड काय राहणार आहे, झिरो. तर सिग स्पीड वन म्हणजेच काय झाली, रेल्वेची स्पीड मित्रांनो. तर आपण स्पीड वनच कन्सिडर करू, नॉर्मली काही कन्सिडर करू शकता तुम्ही, एस लिहा, एस वन लिहा, काही पण लिहा. तर ही एस वन जशीच्या तशी राहील, म्हणजे एस वन काय राहणार आहे, आपली रेल्वेची स्पीड. अधिक शून्य करा किंवा वजा शून्य करा, काही फरक पडेल का? म्हणजेच इथे काय राहणार आहे मित्रांनो, फक्त स्पीड. कोणती स्पीड, रेल्वेची स्पीड, बरोबर. Distance one plus distance two. परत बघा, डिस्टन्स वन काय राहणार आहे, अंतर. हे कशाचं अंतर राहणार आहे, रेल्वेची लांबी. ठीक आहे, तर हे तर घ्यावंच लागेल, त्याची रेल्वेची लांबी समजा डिस्टन्स वन आहे. डिस्टन्स टू काय राहणार आहे, सिग्नलची लांबी. लांबी म्हणजे मित्रांनो हे जे निळवाला दिसत आहे ना, ही लांबी, लक्षात येतं का? तर ही काय राहणार आहे, निग्लिजिबल, नगण्य. तर डिस्टन्स टू काय राहणार आहे मित्रांनो, शून्य. तर डिस्टन्स वन अधिक शून्य काय होणार आहे मित्रांनो, सरळ डी वन. अधिक शून्य केलं तर की फरक पडणार आहे का, भागीला टाइम. आणि मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं की वेळ जो आहे तो एकच राहणार आहे. संपलं. तर स्पीड वन म्हणजेच रेल्वेची स्पीड बरोबर डिस्टन्स वन कोणतं राहणार, रेल्वेची लांबी भागीला वेळ. आता या तीन गोष्टींपैकी जर स्पीड विचारली म्हणजेच रेल्वेची गती, तर तुम्हाला अंतर दिलेलं राहील आणि वेळ. तर अंतर काय राहणार आहे, रेल्वेची लांबी, आणि वेळ काय राहणार आहे तो प्रश्नात दिलेलाच राहील की हे जे सिग्नल आहे, सिग्नल क्रॉस करायला लागणारा वेळ हा दिलेला राहील वेळ. समजलं का? नेक्स्ट बघूया मित्रांनो तिसरी कंडिशन. इथे हा जो मनुष्य आहे हा स्टेशनरी आहे. स्टेशनरीचा अर्थ काय झाला, नगण्य स्पीड, ज्याची स्पीड नाही आहे, हा उभा आहे, याला गती आहे का नाही. S T A T I O N A R Y, stationary म्हणजे ज्याला गती नसलेली गोष्ट असते ना त्याला स्टेशनरी म्हणतात. म्हणजे हा व्यक्ती फक्त उभा आहे. समजलं? परत इथे रेल्वे आहे, रेल्वेला काय असते, लांबी. तर आपण काय घेत असतो मित्रांनो, डिस्टन्स वन. याला लांबी राहणार आहे का, ही निग्लिजिबल आहे, तरी आपण फॉर्म्युल्यात काय कन्सिडर करत असतो, डिस्टन्स टू. तर आता बघा स्पीडच्या जागेवर काय लिहिणार तुम्ही, speed one plus minus speed two बरोबर डिस्टन्सच्या ऐवजी काय करता, नेहमी बेरीज, डिस्टन्स वन अधिक डिस्टन्स टू भागेला टाइम एकच राहणार आहे नेहमी. ठीक आहे. आता रेल्वेची लांबी आहे का आपली, डी वन राहणार आहे. ठीक आहे. या व्यक्तीला लांबी आहे का, उंची सुरू नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या, ही अशी आळवीवाली जी आहे ना ही लांबी आहे, तर ही निग्लिजिबल आहे, नगण्य आहे. म्हणून डिस्टन्स टू तुम्ही काय घेणार आता या फॉर्म्युल्यामध्ये, सूत्रामध्ये शून्य टाकाल, तर डिस्टन्स वन अधिक शून्य काय होणार आहे, डिस्टन्स वन म्हणजेच रेल्वेची लांबी भागेला वेळ. ठीक आहे, आता स्पीड बघा, रेल्वेला स्पीड आहे कारण की एस वन घेतलं, कारण की ती धावणारी आहे. हा व्यक्ती स्टेशनरी आहे, याला स्पीड आहे का नाही, तर तुम्ही स्पीड टू इथे झिरो घ्या. आता लक्षात घ्या, एस वन अधिक शून्य करा किंवा एस वन वजा शून्य करा, तर इथे काय होणार आहे, बेरीज शून्य केली किंवा वजाबाकीतून म्हणजे शून्य वजा केलं तर फरक पडेल का, मग याची गरज होती का, तर हे इथे काय राहणार आहे फक्त एस वन. समजलं का मित्रांनो, इथे राहणार आहे फक्त एस वन. तर हे एस वन काय आहे, ही आहे रेल्वेची स्पीड. ठीक आहे, रेल्वेची स्पीड बरोबर डिस्टन्स वन भागेला टाइम. तर डिस्टन्स वन काय राहणार आहे नेहमी रेल्वेची लांबी, आणि टाइम जो आहे तो एकच दिलेला आहे. परत लक्षात घ्या, speed is equals to distance upon time मध्ये या तीन क्वांटिटीज दिलेल्या राहतील, एक दोन तीन, याच्यापैकी दोन दिलेल्या राहतील, एक शोधायची आहे. समजलं का, तीन पैकी दोन दिलेले राहतील, एक शोधायचं आहे. असं समजा तुम्हाला रेल्वेची लांबी दिलेली आहे, डिस्टन्स वन दिलेला आहे, तुम्हाला रेल्वेची गती पण दिलेली आहे, स्पीड वन दिलेली आहे, आणि वेळ विचारला. कसला वेळ विचारतील ते, की एखादा मनुष्य उभा आहे त्याला क्रॉस करणारा वेळ विचारतील ते, त्याला ही रेल्वे जी क्रॉस करेल किती वेळा त्या व्यक्तीला ओलांडेल, तर तो वेळ काढायचा. तर तुम्ही काय कराल, टाइमला एका बाजूला आणाल, बरोबर हे डिस्टन्स वन जसेच्या तसे भागेला ही जी स्पीड वन आहे खाली नेलं छेदामध्ये, म्हणजेच तुम्हाला काय करायचं, डिस्टन्स वन म्हणजेच रेल्वेची लांबी छेदामध्ये रेल्वेची गती करायचं आहे. समजलं का? हे बेसिक गोष्टी लक्षात घ्या, तुम्हाला पुढच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये सगळं समजावून सांगणार आहे. समजलं का मित्रांनो? नेक्स्ट व्हिडिओ याच्यानंतरचा टाईप टू जो आहे तो सुद्धा बघा.